आमचे दैवत स्वर्गीय aamdar PN Patil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल PN Patil Sadolikar भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा PN Patil Sadolikar यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar PN Patil साहेब प्रेमी, भोगावती साखर 66 ग्रुप कर्मचारी वर्ग. आज दिनांक 25 रोजी सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी radhanagari धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक 3, 4, 5 व 6 उघडले आहेत. विसर्ग सेवाद्वार क्रमांक 3, 4, 5 व 6 मधून 5712 क्युसेक व BOT power हाऊसमधून 1500 क्युसेक असा एकूण 7212 क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. RK news प्रतिनिधी, radhanagari.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.